नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात S M news twenty four.
शुक्रे खुदा करो महे रहमान आ गया, तकसीम करने नेमतें रमजान आ गया. अल्लाह तेरा है एहसान, रोज़े नमाजें और कुरान है ये सब रूहे ईमान, नूरे रमजान.
हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या नगर तालुक्यातील भातोडी येथे सामाजिक सलोखा राखण्यासाठी चांदशहावली सामाजिक प्रतिष्ठानतर्फे पवित्र रमजान महिन्यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक सेलचे पापामिया पटेल यांच्या पुढाकारातून इफ्तार पार्टीचे आयोजन भातोडी येथील मस्जिद बिलाल येथे करण्यात आले. इफ्तार पार्टीमध्ये हिंदू, मुस्लिम व इतर सर्व धर्मीय बांधव, भातोडीसह पंचक्रोशीतील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चांदशहावली सामाजिक प्रतिष्ठानचे पापामिया पटेल हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. प्रतिष्ठानच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रम केलेले आहेत. इफ्तार पार्टीमध्ये राजीव गांधी पतसंस्थेचे चेअरमन उद्धवराव दुसुंगे, गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, चांदशहावली प्रतिष्ठानचे अध्यक्ष पापामिया पटेल, मेजर बहादूर लाल पटेल, सलमान पटेल, आरिफ सय्यद, शाहरुख पटेल, आबिद सय्यद, शब्बीर शेख, शहानूर शेख, हुमेर सईद, शाहिद शेख, आसिफ पटेल, मोईनुद्दीन पटेल, फिरोज शेख, अयान पटेल, अशरफ पटेल, जुम्मा मुलानी यांसह पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षी चांदशहावली प्रतिष्ठान इफ्तार पार्टीचे आयोजन करत असते, तरी सर्वांनी सहभागी होऊन आम्हाला सेवेची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार, अशी प्रतिक्रिया चांदशहावली सामाजिक प्रतिष्ठान भातोडीचे अध्यक्ष पापामिया पटेल यांनी दिली.
इल्म अदब सिखलाएंगे, दीन खुदा फैलाएंगे, मस्जिद में भी जाएंगे, हम दो नात सुनाएंगे. अल्लाह तेरा है एहसान, तूने बढ़ा दी सबकी शान, आया है बन के मेहमान नूरे रमजान.
कैसी हवाएं इश्क चली, खत्म हुई नफरत दिल की, बांट रहे हैं प्यार सभी, सहरी हो या अफ्तारी। अल्लाह तेरा है एहसान, एक हुए सारे इंसान, सज गए घर घर।
इसे हमारे ही गांव में जो चांदशावली प्रतिष्ठान है, इनके सदर और उनके सभी साथियों ने मिलकर यहाँ पर एक भाईचारे के एतबार से तमाम मुसलमान भाइयों और गांव वालों के एतबार से यहाँ पर एक इफ्तार का ये प्रोग्राम रखा है. लिहाजा ऐसे प्रोग्राम में बैठना, इसको सुनना, इससे फ़ायदा हासिल करना, ये हम सब के लिए एक अच्छी बात है. लिहाजा मैं सबसे पहले तमाम यहाँ पर आए हुए ज़िम्मेदार शख्सियत, गांव वाले सबका इस्तकबाल करता हूँ. इस प्रोग्राम के मौके पर हमारे सरपंच विक्रम गायकवाड़ साहब भी मौजूद है और तमाम उनके साथी सभी मेंबरान यहाँ पर मौजूद है. मैं उनका इस्तकबाल करता हूँ और शुक्रिया भी अदा करता हूँ, क्योंकि रमज़ान के इस पाक महीने में हम सब अल्लाह की इबादत करते हैं, रोज़े रखते हैं, नमाज़ें पढ़ते हैं, इफ्तार करने की कोशिश करते हैं. ऐसे प्रोग्राम में बढ़ चढ़कर सब लोग हिस्सा लेते हैं, कई प्रोग्राम रखते हैं. तो ये एक अच्छी और भाईचारे की एक जो मजलिस है जिसको हम कायम कर रहे हैं, ये बहुत खुशी की बात है. प्रोग्राम छोटा सा है, यहाँ बहुत ज़्यादा कुछ बातें होने वाली नहीं है. लिहाजा आज यहाँ पर हमारे सबसे पहले जो भातोड़ी में सरपंच पद के लिए उम्मीदवार थे और जो चुनकर आए, जिन्हें सरपंच पद की जगह कुर्सी मिली, उनका यहाँ पर सबसे पहले इस्तकबाल किया जाएगा. तमाम मुस्लिम कमेटी के तरफ से मैं जनाब पापा भाई पटेल को गुजारिश करता हूँ कि हमारे सरपंच साहब का यहाँ पर शाल देकर छोटा सा इस्तकबाल करें. ये वाइस चेयरमैन रियाज भाई है, माजी वाइस चेयरमैन रफीक मामू है, पत्रकार राजीनाथ शिंदे, अशोक तरटे, भाऊसाहेब दलपे और पेंशनर ग्रुप के भी काफ़ी लोग यहाँ पर हैं. ग्राम पंचायत सदस्य सुभाष कचरे साहब भी है और भी सभी हजरात यहाँ पर मौजूद है. ग्राम पंचायत सदस्य कैलाश गांगड़े, सभी ग्राम पंचायत की टीम यहाँ पर, सोसाइटी की टीम यहाँ पर मौजूद है. तमाम का यहाँ पर छोटा सा कमेटी की तरफ से इस्तकबाल किया जाएगा. लिहाजा हजरात, आज के इस माहौल में जैसे को कुछ लोगों ने खराब करके रखा है, और आए दिन नए नए अनाप शनाप स्टेट में जहां पर अमन और सुकून के साथ सभी जाति धर्म के लोग एक साथ एक मिलजुल कर रहते हैं और यही हमारा हिंदुस्तानी कल्चर है, यही हमारी तहजीब है, यही हमारा मजहब है. हम जितने मिलजुल कर रहेंगे उतना हमारे लिए अच्छा है. को बहुत बहुत मुबारकबाद देता हूं और शुक्रिया अदा करता हूं कि कोई थोर पुरुष की अगर हम जयंती करते हैं तो उनके जो उसूल थे, उनकी जो अपनी जिंदगी जीने की, शासन करने की जो तरतीब थी, उसको सोचकर समझकर उसको फॉलो करना, इसको जयंती, इसको खुशी मनाना कहते हैं. और हमारे भातोड़ी में शिव जयंती कई दिनों से हम सब लोग मिलकर मनाते हैं और इस साल बिल्कुल सही तरतीब के साथ इन लोगों ने सब मैनेजमेंट करना, लोगों के उठने बैठने का इंतजाम करना और कुछ अच्छी सोच उनके दिमाग में डालना, ये एक अच्छा काम हमारे लिए होता है और ये हम करने की कोशिश करते हैं. यहाँ पर जितना मेल मिलाप हम रखते हैं ये औरों के लिए एक सबक है. भाइयों, बुजुर्गों और दोस्तों, जिसको नॉलेज नहीं, जिसको अकल नहीं, ऐसे लोग राज करने को बैठे हैं. जिनको इतिहास मालूम नहीं, जिनको लोगों को साथ में किस तरह से लिया जाए, उनके साथ इंसाफ किस तरह से किया जाए, इनकी अकल नहीं. ऐसे आए दिन फुट दो फुट के आदमी ऐसी बकवास बातें करके माहौल को खराब खराब कर रहे हैं. लेकिन हम सच्चाई के राह पर, ईमानदारी के राह पर, हमारी देश की घटना के आधार पर इस देश में रहते हैं और रहेंगे. किसी के कहने से, किसी के कुछ करने से कोई चीज खत्म हो नहीं सकती, क्योंकि ये हिंदुस्तान, ये सभी जाति धर्म को साथ में लेकर चलने वाला हिंदुस्तान है. हमने हर प्रोग्राम में यही बात कही है और आज भी वही कहता हूं कि हमारे गांव के जितने भी जिम्मेदार लीडर्स हैं और जितने भी जिम्मेदार शख्सियत है, उनके अंदर जो तालमेल है ये बेहतर है और इसी को हमको बरकरार रखना है और आने वाले दिनों में भी यही भाईचारा हमको कायम रखना है. जब भी हम कोई शासन में बैठते हैं, सत्ता में बैठते हैं, तो यह कसम खाते हैं कि हम हर एक नुमाइंदे की, हर एक बाशिंदे की उसी तरह से एक भेदभाव न करते हुए सेवा करेंगे. लेकिन आज कुछ अलग ही हो रहा है. यहाँ सेवा तो दूर, लोगों में नफरतें फैलाने का काम हो रहा है. और ऐसे माहौल में भी हमारे गांव में हम मिलजुल कर हर प्रोग्राम को अंजाम दे रहे हैं, बड़ी खुशी की बात है. सर से ऊपर चली जाए तो एक इंसान मजबूर हो जाता है. अगर कानून हमको मजबूर करेगा तो यकीनन लोगों की जो ख्याल थे वो बदलते रहेंगे.
हो सके तो इस हुकूमत ने तमाम लोगों के साथ इंसाफ की बात करनी चाहिए. हम देख रहे हैं, कई जगह पे मुसलमानों को बैन किया जा रहा है, जैसे मढ़ी में. ये चीज कोई कानून नहीं सिखाता. ये अलग अलग कोई जिसके मेरे दिल में कोई बात आई, मैंने कह दी, ऐसे थोड़ी देश चलता है, ऐसी थोड़ी राज चलता है. आए दिन जो कारोबार है, जिसका पेट हा, हाथ पे पेट है, जो कारोबार करके, तिजारत करके, छोटी छोटी दुकानें, ठेले लगा के अपना गुजारा करता है, उसको कोई जात से, धर्म से कोई मत, मतलब ही नहीं है. वो अपने पेट की खातिर काम करता है. लेकिन लोग जो जिम्मेदार यहाँ पे बैठे हैं, जिनको मौके मिले हैं, वो उसको गलत राह में लेके जा रहे हैं. लेकिन हमको हमारे देश की घटना को और हमारे देश के अमन को कायम रखना है और हमको मिलजुल कर सब काम करने हैं. लिहाजा ऐसे लोगों से सतर्क होना है. हमारा जो बनाने वाला है ना, वो कोई धर्म का नहीं है. मैं मुसलमान हूँ, मैं सोचता हूँ कि अल्लाह है. हमारे भाई हिंदू भाई कहते हैं कि भगवान है, गॉड है, ये सब चीजें हैं, लेकिन ये सब एक है. अल्लाह एक होने का, भगवान एक होने का सबूत ये है कि अल्लाह, भगवान, ईश्वर, गॉड जो भी देता है, वो सबको बराबर देता है. अगर अल्लाह सिर्फ मुसलमानों का होता तो सिर्फ मुसलमानों के ही खेत में बारिश पड़ती, मुसलमानों के ही खेत में धूप निकलती. अगर अल्लाह हिंदू धर्म का होता, ईश्वर होता, तो वो सिर्फ उनके समाज के लोगों को बड़ा करता या उनके समाज के लोगों को बारिश देता, रोशनी देता, पानी देता. मैं उसे गुजारिश करता हूं कि उसको कबूल करे. तो मैं ये कह रहा था कि अल्लाह ने, ईश्वर ने इस धरती, अगर कोई एक मजहब को लेके चलता है तो वो मौलाना या महाराज बन सकता है, लेकिन सबका एक लीडर नहीं बन सकता. तो हमारे जो पूर्वज होके गए, जिनके नाम इतिहास में लिखे गए, उन्होंने जात की, धर्म की लड़ाई नहीं की, इसीलिए वो थोर पुरुष बने. लिहाजा हर कौम के लोग थोर पुरुष बने हैं. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर हो, हमारे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैगंबर जो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुए, ये बहुत बड़े प्रेषित यहाँ पर इस धरती पर आकर गए. छत्रपति शिवाजी महाराज है और महात्मा फुले, कई लोग ऐसे हैं जिनकी जयंती लोग पूरे मुल्क में मनाते हैं. वो इसीलिए मनाते हैं कि वो सब लोगों को साथ में लेकर उन्होंने तरक्की के राह पे चला. ये आज का जो राजनीति का एजेंडा है कि फूट डालो और राज करो, ये नहीं कि जो फूट डालेगा और नुकसान पहुंचाएगा वो कभी बड़ा नहीं बनेगा. ये बुड़बुड़ा आज जो फूल रहा है यह कल खत्म होने वाला है. इसीलिए मैं फिर एक बार अपनी बात को ख़त्म करता हूँ और सबसे गुजारिश करता हूँ कि इस गांव में, मुल्क में चाहे जो भी हो, इस गांव में हम सब मिलकर भाईचारे के साथ अपनी ज़िंदगी गुजारेंगे. अपने अपने त्योहारों को अपनी अपनी तरतीब से मनाएंगे. हर एक के त्यौहार में हम खुशी से शामिल होंगे. हम दिवाली में भी शामिल होंगे, रमज़ान में भी हम अपने दोस्तों को बुलाएंगे. यही भाईचारा हमको कायम रखना है और इसी को हम रखने की कोशिश करेंगे.
आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष पापामिया पटेल यांनी रमजान सणाच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं आपल्या मस्जिदीमध्ये आयोजन केलेलं आहे. चांदशाहवाली सामाजिक प्रतिष्ठान खूप उत्कृष्ट काम करत आहे, याची आजची पावती आम्हाला पाहायला मिळते आहे. मुळात मी फक्त तीनच गोष्टी बोलणार आहे, निसार भाईंनी सगळं बोललेलं आहे. आज जे नागपूरमध्ये घडतं आहे ते त्या लोकांपुरतं घडतं आहे, आपल्या देशामध्ये ते कधीही घडणार नाही. कारण तुमच्या आमच्यासारखे लोक जर समजदार असतील तर हा देश आबाधित ठेवण्याचं काम आपल्या मोहम्मद पैगंबरांनी सुद्धा केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा केलेलं आहे. ही ताकद खऱ्या अर्थानं म्हणतात ना, राम रहीम वाद नको आधी एकमेकांची मने सांधा, मनात मंदिर आणि काळजात मस्जिद बांधा, गणपतीत वाजावे ढोल आणि मोहरममध्ये ताशा, तुमच्या आमच्या हृदयात पाजावे फक्त माणुसकीची भाषा. माणुसकीची भाषा जिवंत ठेवण्याचं काम या देशामध्ये मोहम्मद पैगंबरांनी केलंय आणि या गावामध्ये पापामियांनी केलंय, निसारबाईंनी केलंय, राजूबाईंनी केलंय आणि पांडुबाईंनी, रियाजबाईंनी सुद्धा केलंय. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तुमच्यामध्ये आम्हाला मोहम्मद पैगंबर दिसतायत, आमच्या लोकांमध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, दुसुंगे साहेबांमध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतायत. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, एकात्मता हे देशाचं खऱ्या अर्थानं प्रतीक आहे. तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहित नाही, रमजान या शब्दामध्ये राम घेतल्याशिवाय मुस्लिम समाजाचा रमजान कधीही पूर्ण होत नाही. रमजान आणि दीपावली, हिंदूंची दीपावली म्हणजे मुस्लिम समाजाचा अली घेतल्याशिवाय हिंदूंची दीपावली कधीच पूर्ण होत नाही. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हिंदू मुस्लिमांची एकात्मता आपल्याला पाहायला मिळते. मुस्लिम समाजामध्ये सात आठ छे हा शब्द आणि हे अक्षर खूप शुभ मानलं जातं, परंतु आमच्या गणपतीला सुद्धा एकवीस मोदक लाडू दिले जातात नैवेद्य म्हणून. सात आठ छे ची बेरीज होती एकवीस. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीमध्ये आज आपल्याला एकात्मता पाहायला मिळते. आणि आपल्या भातोडी गावामध्ये आज जर आपण पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सगळे गुण गुण्या गोविंदाने वागत आहोत, राहत आहोत आणि भविष्यात सुद्धा राहणार आहोत. मला असं वाटतं आजची जी आपली जी फळी आहे का, एवढी चांगली आणि एवढी सक्षम फळी निसर्ग मला वाटत नाही की भविष्यात कधी होईल की नाही, कारण एवढे समजदार मुलं आहेत, दोन्ही बाजूचे लोक खूप चांगले वागतात आणि म्हणून आपलं गाव एवढ्या चांगल्या प्रगतीपथावर आहे. आज निलेशजी लंके साहेब या ठिकाणी येणार आहेत, थोडासा त्यांना उशीर होईल, पण ते सुद्धा मागल्या वेळेस कार्यक्रमाला आले होते. तर तुम्हाला आज पण सांगतो, त्यांच्यामध्ये सुद्धा एकात्मता बघा. आम्ही आमच्या म्हणजे आपल्या कार्यक्रमाला म्हणजे नृसिंह जयंतीला त्यांना बोलवलं, ते म्हणला मला ते म्हणाले ते म्हणाले की आता मला वेळ नाही, परंतु तुम्ही दिलेला शब्द ते कधीच टाळत नाही. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात एकनिष्ठता, याला म्हणतात त्याग. या सगळ्या आपल्या लोकांनी त्यांच्यासाठी जे केलं ना ते कोणीच करू शकत नाही, ही त्यांना जाण आहे. आता एवढे मोठे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांना लगेच वेळ मिळत नाहीये, परंतु त्यांनी पिनू म्हणजे पापामिया पटेलांना शब्द दिला मी शंभर टक्के येणार आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की त्यांना माहिती आहे की फक्त मराठा समाज, हिंदू समाज मला मतदान करत नाही, मुस्लिम समाज सुद्धा तेवढ्या ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा राहिला, म्हणून मी या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये प्रचंड मताने विजयी झालेलो आहे. हे सांगायची गरज कोणालाच नाही, ही प्रत्येक लोकांना कळते. सांगायचा मुद्दा काय, आज जर या ठिकाणी आपण मुस्लिम समाज आहे पण ते आज निलेश लंके साहेबांना मतदान करतात ना, याला म्हणतात प्रेम. आपण फक्त एका जातीपुरतं, एका समाजापुरतं कधीच मर्यादित राहिलं नाही पाहिजे. आणि आज मला दोन गोष्टी आणखी एक महत्वाच्या सांगायच्या आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती केली, पण त्या शिवजयंतीमध्ये सर्वात जास्त देणगी देणारा समाज म्हणजे मुस्लिम समाज आहे. ही प्रेमाची गोष्ट आहे, ही एकात्मतेची गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी आम्ही शिवजयंती साजरी करत होतो त्या त्या आदल्या दिवशी या ठिकाणी आज पाप पांडुभाई पटेल बसलेले आहेत. बारा वाजेपर्यंत बॅनर लावण्याचं काम आज जर पांडुभाई पटेलांनी केलं असेल तर नागपूर सारखे अपवाद आम्ही कधीच फेटाळून लावू. उद्धव साहेब खरं आहे का नाही? हा? अशा किरकोळ घटना घडत असतात, पण त्या घटनेला आपण अजिबात कोणी महत्व द्यायचं नाही, कारण हा आपला देश एखाद्या नेत्यावर कधीच चालत नाही, हा आपला देश एखाद्या फक्त प्रशासनावर कधी चालत नाही, आपला देश चालतो हा सर्वसामान्य जनतेवर, आणि जनताच हा देश चालवत असती. फक्त एखादा मोरख्या असावा लागतो, तो मोरखा एखाद्या घराचा कुटुंब प्रमुख म्हणून काम करत असतो, परंतु घरातले कुटुंब प्रमुख जर एक असला आणि चार लोक त्याच्या पाठीमागून निघून गेले तर ते घर चालत नाही. हा इतिहास आहे. एखादा कुटुंब प्रमुख घराचा आहे परंतु तो मोरक्या म्हणून असतो, पण गावातले चार लोक म्हणजे घरातले चार लोक बाहेर निघून गेले तर ते घर पडतं. मला असं वाटतं एखादा नेता देशाचा म्हणून देश चालवत असेल, परंतु जनता ही त्याचं कुटुंब प्रमुख आहे. जनता जर सक्षम असेल तर हा देश सक्षम राहील असं मला वाटतं. एकात्मतेच्या माध्यमातून आपण सगळे एकजुटीनं राहूया आणि आपल्या गावाचा विकास करूया. आपल्या गावाचं हित म्हणजे आपली एकात्मता आहे. एकजुटीनं वागून आपल्या गावाचा विकास साधू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी या आपल्या चांदशाली प्रतिष्ठानच्या वतीनं बोलण्याची संधी दिली. एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या पापामिया पटेल आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारांनी केली, खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला तुम्हाला एक आणखी एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. मी बारा वर्षाचा असताना मी लगातार पाच वर्ष रमजानचे उपवास धरलेले आहेत. इथं साक्षीदार जमीर शेख आहे. मी पाच पाच दिवस उपवास धरायचो आणि जमीर शेख यांच्या घरी सोडायचो. म्हणजे आमची एवढी एकात्मता आम्हाला शाळेमधून शिकवली जाते. म्हणतात ना, प्रेम टिकवायचं असेल तर प्रेमासाठी त्याग करावा लागतो. त्याग करणारे माणसं म्हणजे मला वाटतं मुस्लिम समाज आहे आणि भविष्यात या देशासाठी त्याग करण्याचं काम मुस्लिम समाज करेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पत्रकार साहेब. यानंतर दुसुंगे साहेबांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
आमचे मित्र पापाभाई आणि निसारभाई या ठिकाणी या गावचं भूषण पत्रकार शिंदे साहेब, सर्व आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवला अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम आणि ह्याच धर्तीवरती आम्ही वागत असतो आयुष्यभर. कारण महात्मा गांधींनी सांगितलंय, जोपर्यंत खेड्याचा विकास नाही तोपर्यंत या देशाचा विकास होणार नाही. आणि म्हणून प्रत्येक खेड्यामध्ये अशी सर्व जाती धर्माची एकजूट असली पाहिजे. ज्या वेळेस एक गावात होती त्यावेळेस पन्नास गावात होती, शंभर हजाराने लाखो गावात झाली पाहिजे. पाच जे देश प्रगतशील आहेत, आज अमेरिका देश प्रगतशील देश आहे, तिथं जात आणि धर्म हा विषय नाही. ही जात आणि धर्म ही ज्यांनी ज्यांनी आपल्या आपापल्या घरात करायची, परंतु देशाचा विकास जर करायचा असेल तर सर्व आपण आपली साऱ्यांची एक जात म्हणजे आपला देश. प्रत्येक माणूस जन्माला येतो, आईच्या पोटातून ज्या वेळेस बाहेर येतो त्यावेळेस त्याला कोणतीच जात आणि धर्म नसतो आणि मरतानी नसतो, जन्मतानी नसतो. हे एक श्रद्धास्थान म्हणून आपण जात आणि धर्म पाळतो. त्याला एक प्रमाण असतं, लिमिट असतं. अब्दुल कलाम साहेबांनी तर जात आणि धर्म ते हे कधीच सोडला नाही, त्यांनी कोणता धर्म पाळला नाही, नाही हिंदू पाळला नाही मुस्लिम पाळला. देशामध्ये देशाचा विकास करण्याचा जे जगाला घाबरवण्याची ताकद या देशात कोणी निर्माण केली असेल तर ते अब्दुल कलाम आपले राष्ट्रपती निघाले. आणि म्हणून असे हुशार लोक सर्व जाती धर्मात आहे, सामाजिक काम करणारे. सर्वात जास्त मला जर कोणाचा अभिमान असेल या देशात या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये तर ते अब्दुल कलाम साहेबाचा आहे. आणि म्हणून असे लोक आपल्या देशात जन्मले, आपल्या देशाचा विकास केला, साऱ्या जगाला घाबरवण्याची ताकद भारतात निर्माण झाली. आणि म्हणून आपण साऱ्या जाती धर्माच्या लोकांनी जात धर्म हे वेगळं द्यावं, आपला धर्म आणि जातच हा देश आहे. आणि म्हणून ह्यो अमुक आहे, तो अमुक आहे, हे पाडा ते पाडा, आता चाललंय म्हणजे पेपरला येत होतो म्हणजे ती औरंगजेबाची मशीद पाडा. आता राजकारण म्हणजे ते राजकारणी बोलतेत म्हणून बोलतोय इथं, इकडं अफजल खानाची मशीद पाडा. शंभर वर्ष राज्य केलं पेशव्यांनी, त्यावेळेस यांना कोणतीच मशिदी काही दिसल्या नाही, तेव्हाच पाडून टाकायची. मग आतापर्यंत कशाला ठेवली? त्याच्या मागे एक कारण आहे, तुम्हाला खरं सांगतो, या मशिदी पाडण्यामागं, ते मशिदी नाही ते कबरी पाडण्यामागं एकमेव कारण असं आहे की शिवाजी महाराजांचा इतिहास पुटून पुसून टाकायचं काम आज आर एस एस आणि भाजपने केलं. जोपर्यंत ह्या कबरी आहेत, कबरी जोपर्यंत या औरंगजेब आणि अफजल खानाच्या, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शंभर टक्के पुराव्यानिशी या राज्यात अस्तित्वात राहणार. परंतु ज्या वेळेस ह्या कबरी पाडून टाकणार त्यावेळेस शंभर दोनशे वर्षांनी पाचशे वर्षांनी लोक म्हणतात, अरे कशाचे शिवाजी महाराज होते, कोणतरी लिहून ठेवलंय काहीतरी. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी पुरावे म्हणून त्यांच्या सुद्धा कबरी या देशात असायला, राज्यात असायला काहीच हरकत नाही. अरे त्याच्यामुळे इतिहास जिवंत राहतो, नाही तर इतिहास मरून जाईल. या पुढच्या पुढच्या पिढीला तर शिवाजी महाराज कोण होते ना औरंगजेब कोण होते याची माहिती सुद्धा मिळणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज मला वाटतं तोफखाना प्रमुख तर मुसलमानच होते, नौदल प्रमुख मुसलमान होते, दौलत खान सरसेनापती होते. छत्रपती शिवाजी राजाने कधीही जातीभेद निर्माण केला नाही. सर्व जाती धर्माचे लोक त्यांचे मावळे होते, सरदार होते. आणि म्हणून आपण एक उत्कृष्ट राजा म्हणून आपण सर्वजण सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्याकडे पाहतात. त्यांच्या तत्वानी आपण तत्वसारी आपण अंगीकारले पाहिजे आणि आपल्या गावात तशी परिस्थिती निर्माण केली पाहिजे का आपलं गाव सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वाने चाललं पाहिजे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आता जादा बोलत नाही, निसारबाईंनी तर सारच सांगून टाकलेलं. आणि या ठिकाणी खरं म्हणजे जास्त काय बोलत नाही, तुम्हाला उशीर झाला, परंतु या ठिकाणी प्रतिष्ठाननी या ठिकाणी तुम्ही गावकऱ्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, म्हणून मी सर्व या प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, ग्रामस्थांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी इफ्तार पार्टी निमित्त, रमजान ईद निमित्त सर्वांना मी अंतःकरणपूर्वक माझ्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भातोडी इथे मोठ्या उत्साहात इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं व या या इफ्तार पार्टीमध्ये सर्व धर्मियांनी सहभाग नोंदवला. त्याबद्दल मी चांदशहावली सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो व हा कार्यक्रमात सर्वांनी सहभाग नोंदविला याबद्दल त्यांचे मनापासून आभार. चांदशहावली प्रतिष्ठान दरवर्षी असेच सामाजिक काम करीत असतात. याच्यातून हिंदू मुस्लिम व सर्व धर्म एक सहभाग नोंदवीत असतात व याच्यातून एक लोकात चांगला संदेश जावा ह्या हिशोबानेच आम्ही हे चांदशहावली प्रतिष्ठानच्या हिशोबाने कार्यक्रम राबवित असतो. शिवजयंती असून द्या, महात्मा गांधी जयंती असून द्या, त्याच्यात आमचा एकदम सर्व गावाचा एक समभावनेने एक प्रयत्न असतो. इफ्तार पार्टीच्या नंतर सर्वांसाठी इथं जेवणाचा व प्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. याच्यात सर्वांनी सहभाग नोंदविला, त्याबद्दल बी आमच्या चांदशहावली प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार.
इल्म अदब सिखलाएंगे, दीन खुदा फैलाएंगे, मस्जिद में भी जाएंगे, हम दो नात सुनाएंगे। अल्लाह तेरा है एहसान, तूने बढ़ा दी सबकी शान, आया है बन के मेहमान नूरे रमजान।
दीन इस्लाम मोहब्बत का पयाम, अल्लाह का इनाम, खालिक का है पैगाम.
कैसी हवाएं इश्क चली, खत्म हुई नफरत दिल की, बांट रहे हैं प्यार सभी, सहरी हो या अफ्तारी। अल्लाह तेरा है एहसान, एक हुए सारे इंसान, सज गए घर घर दस्तरख्वान, नूरे रमजान। नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान। है ये बख्शिश का सामान, सजदे में है हर इंसान, क्या सज्जाद और क्या फरहान, नूरे रमजान। नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान, नूरे रमजान।
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.